शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण सध्या उभे आहोत तुरीच्या प्लॉटवर. तुम्ही इकडे बघत असाल माझ्या मागे तुरीचा एक जबरदस्त प्लॉट आहे आणि यावर एक फवारणीचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. कारण तुम्ही इकडे बघत असाल फुलंही खूप चांगल्या पद्धतीने आले आहे शेतकरी मित्रांनो आणि शेंगा सुद्धा पकडायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच 50% फुलं आहे आणि 10 ते 5% आपल्याला शेंगाही सुद्धा या तुरीमध्ये पाहायला मिळत आहे. तर अशा वेळेस आपल्याला एक चांगल्या फवारणीचं व्यवस्थापन करणं इकडे खूप महत्त्वाचं आहे. कारण सध्याचं वातावरण जर बघितलं ना तर धूर धुकेही पडत आहे. अशा वेळेस चांगला एखादा फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशकाचाही वापर इकडे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही अळीनाशक आहे आपल्याला तिकडे चांगल्या क्वालिटीचं वापरायचं आहे आणि सोबत सोबत एखादा चांगला बायोस्टिम्युलंट आणि वरखत वापरू शकतो. तर मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्याचे रिझल्ट खूप अप्रतिम आलेले आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हालाही अप्रतिम येतील असं एक कॉम्बिनेशन मी तुम्हाला इकडे झटपट सांगतो. तरी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे बघत असाल तूर चांगली फुला अवस्थेत आहे. अशा वेळेस इकडे आपण पुन्हा फुलांची संख्या वाढवण्यासाठी एखाद्या चांगल्या बायोस्टिम्युलंटचा वापर करू शकतो, ज्यामध्ये आपण बायर कंपनीचं जे काही अम्बिशन येत असतं आपण त्याचा वापर इकडे करायचा आहे. त्याचा वापर करत असताना आपल्याला 40 ml प्रतिपंपात या पद्धतीनं करायचा आहे. याचा वापर केल्यास आपल्या पिकामध्ये पुन्हा तुरीच्या जे काही फुलं आहे त्याच्या संख्येत वाढ झालेली तुम्हाला पाहायला मिळेल आणि समोरचं उत्पादन सुद्धा चांगलं झालेलं पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे जे काही अळी असते ना, अळी नियंत्रणासाठी आपल्याला इकडे प्रोक्लेम किंवा मिसाईल, ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 5% घटक आपल्याला पाहायला मिळतं, आपल्याला त्याचा वापर करायचा आहे आणि त्याचा वापर आपल्याला 10 ते 12 ग्राम प्रतिपंपासाठी करायचा आहे. याचा वापर केल्यास तुमच्या पिकामध्ये जे काही अळी आहे ते सगळी सगळी खतम झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुरीमध्ये जे काही आताच्या कंडिशन आहे धूर धुक्याची, अशा वेळेस आपल्याला चांगल्या बुरशीनाशकाचा इकडे वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जे काही बाहेर कंपनीच्या बोनस नावाने येत असतं, ज्यामध्ये आपल्याला टेबिकोनाझोला टेक्निकल पाहायला मिळतं, आपल्याला त्याचा वापर इकडे करायचा आहे. त्याचा वापर केल्यास धूर धुक्यापासून आपल्याला चांगला प्रिव्हेंटिव्ह मिळतं, चांगले आपल्याला रिझल्ट आलेले पाहायला मिळतात आणि आपल्या तूर पिकामधून जे काही बुरशीजन्य रोग आहे ते सगळे सगळे क्लिअर झालेले पाहायला मिळतात. याचं प्रमाण आपण 25 ते 30 ml प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं कॉम्बिनेशन. यामध्ये आपल्याला एक वरखत टाकायचं आहे. वरखतामध्ये आपण ICL company जे काही 113624 नावाचे येत असताना आपल्याला त्याचा वापर करायचा आहे आणि एकरी त्याचा जवळजवळ प्रतिपंपासाठी आपल्याला 80 ते 100 ग्राम टाकायचा आहे. इतकं जरी कॉम्बिनेशन तुम्ही केलं ना, तुम्ही पाहू शकता तूर भरगच्च तुमच्या तुरीमध्ये फुलांची संख्या आलेली पाहायला मिळेल, तुरीमध्ये लक्षणीय तुम्हाला उत्पादनात वाढ झालेली पाहायला मिळेल आणि समोरचं तुमचं उत्पन्न खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन सांगितलं हे एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. शेतकऱ्याच्या अनुभवातून हे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलं आहे, म्हणून तुम्ही सुद्धा या कॉम्बिनेशनचा वापर करा, तुम्हाला नक्कीच चांगलाच चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करून द्या. धन्यवाद.